नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण देवाच्या नैवेद्यासाठी किंवा तुम्हाला नाश्त्यासाठी गव्हाची लापशी करणार आहोत. आजची जर तुम्हाला ही गव्हाची लापशी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही किती मस्त अशी रसरशीत अशी तयार झालेली आहे. त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप लापशी घेतलेली आहे गव्हाची. याला गव्हाचा जाडा रवा पण बोलतात किंवा दलिया पण बोलतात. किराणा शॉपमध्ये सहज मिळतो. एकदम जाडावाला पण घ्यायचा नाही आहे आणि एकदम बारीकवाला पण घ्यायचा नाही, मध्यमवाला असा घ्यायचा आहे. इथे मी अर्धा कप हा लापसीचा रवा घेतलेला आहे. लापसी शिजायला वेळ लागतो म्हणून आपण हिला कुकरमध्ये बनवणार आहोत. इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. जेव्हा ही लापसी आपण आता भाजायला घेणार ना, तेव्हा ज्या भांड्याने तुम्ही लापसीचा रवा घेतलेला असेल त्याच भांड्याने तीन भांडी आपल्याला पाणी गरम करायला साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये हा आपला रवा घालायचा आणि गॅस आहे ना लोपेक्षा थोडासा जरासाच मोठा ठेवायचा आणि ह्याला खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजला की नाही कसा ओळखायचा ते पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. चांगला खरपूस भाजला ना की तो शिजतो पण चांगला, आणि भाजत आला ना की त्याचा कलर आहे तो चेंज होतो, म्हणजे त्याचा कलर बदलतो, असा स सफेदसारखा दिसतो आणि ती लापसी चांगली फुलून पण येते. बघू शकता तुम्ही. आणि सतत मिक्स करायचे म्हणजे प्रत्येक दाणा आहे ना व्यवस्थित भाजला जातो. मग आपलं खरपूस असं भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. पाणी घालताना गॅस बारीक करायचा आणि थोडं थोडं घालायचं, नाही तर ते हातावरती वाफ येते, सांभाळून घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. ही लापसी जर तुम्ही देवाच्या नैवेद्यासाठी करणार असाल ना तर मीठ घालायचं नाही, पण नाश्त्यासाठी करणार असेल ना तर चिमूटभर असं मीठ घालायचं. एक चिमूटभर अशी टेस्ट मिठाची आली नाही पाहिजे. मिक्स करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या तीन शिट्या करून घ्यायच्या. लो टू मीडियम फ्लेमवर तीन शिट्या करून घ्यायच्या. इथे मी कुकरच्या चार शिट्या करून घेतलेल्या आहेत आणि चार शिट्या झाल्याच्या नंतर ना दहा मिनिटं कुकरला थंड होऊन द्यायचं आणि दहा मिनिटांनंतरच कुकर उघडायचं आहे. जर तुम्ही लगेच उघडलत ना तर शिजणार नाही आणि एकदमच जास्त थंड झाला ना तर लगेच याच्यामध्ये गूळ घातला ना तर तो विरघळत नाही. माझा जरा थंडच झालेला आहे, मला वेळ झाला जरा कुकर उघडायला, म्हणून मी थोडं गरम करून घेते. गरम गरम असताना गूळ घातला ना की पटकन विरघळतो गूळ. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप गूळ घालायचा आहे. जेवढा तुमचा रवा तेवढा तुमचा गूळ. आणि जर तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर थोडंसं जरा जास्त घातलं ना तरी पण चालेल. गूळ बारीक चिरायचा आणि चांगलं व्यवस्थित दाबून असा कप भरायचा. ज्या वाटीने कोणत्याही वाटीने तुम्ही माप घ्याल ना तर जेवढा तुम्ही रवा घ्याल त्याच्या तिप्पट पाणी घालायचं आणि जेवढा रवा तेवढा गूळ घालायचा. तुम्ही याच्या ह्यांना साखर टाकून पण करू शकता, पण गुळाची लापसी आहे ना खूप छान होते. तर गूळ घातले म्हटल्याच्या नंतर थोडंसं आपण जायफळ घालायचं. एक दोन ते तीन पिंच आपण याच्यामध्ये जायफळ घालणार आहोत. जायफळचा मस्त गुळामध्ये सुवास येतो आणि टेस्ट पण छान येते. एक पाव चमचा वेलची पावडर, इथे मी एक चमचा तुपावरती थोडे काजू आहेत, चारोळी आहेत, मनुका आहेत आणि खोबऱ्याचे काप आहेत आणि थोडेसे बदाम पण आहेत, ते मी तळून घेतलेले आहेत, ते घालायचे आणि मिक्स करायचे. त्याच्यामध्ये तीन पिंच अशी सुंठाची पावडर, इथे तुम्ही बडीशेपची पण पावडर घालू शकता. मिक्स करायचं आणि चांगलं ह्याला शिजू द्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आणि असं पोकळच झाकण ठेवायचं, दुसरं झाकण कोणतं ठेवलं ना तरी पण चालेल. आणि एक पाच मिनिटं ह्याला चांगली व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. अधूनमधून मिक्स करत याला मी एक पाच मिनिटं अशी वाफ काढून घेतलेली आहे. मस्त अशी आपली रसरशीत अशी लापसी तयार झालेली आहे. गॅस आहे तो बंद करायचा. बघू शकता तुम्ही आपली कशी मस्त अशी लापसी तयार झालेली आहे. थंड झाली ना की अजून ती सुकी पण होणार आहे आणि अजून ती सरसरीत पण होणार आहे, पण अशी रसरशीत ठेवायची, खूप छान लागते. देवाच्या नैवेद्याला किंवा नाश्त्यासाठी आपली रसरशीत अशी लापसी तयार आहे. देवाला जर नैवेद्य दाखवायचं असेल ना तर असं तुळशीचं पान ठेवायचं. अशी जर तुम्हाला ही रसरशीत लापसी आवडली तर नक्की लाईक करा.